नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आपण नाश्त्यासाठी खूप छानसे पोहे आपण बनवणार आहोत. हे बघा यामध्ये जसं की पोहेचा पोह्याचा लगदा होतो कधी किंवा पोहे चिकट होतात, तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की जे पोहे जे आहे ते व्यवस्थित बनत नाही. तर आता एकदम मऊसूत पोहे जे आहे ते कशा पद्धतीने बनवायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कुठल्या नवीन व्हिडिओज पाहिजे तेही तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता एका चाळणीमध्ये आपण पोहे घेतलेले आहे आणि पोहे घेतल्यानंतर एका चाळणीमध्ये घेऊन खाली आपण पातेलं ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला जवळजवळ अर्धा ग्लास आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पोह्याचा लगदा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. हे बघा पातेल्यात पाणी आपलं चाळणीतनं खाली गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मिक्स केल्यानंतर आपल्या लक्षात येऊन जातं की पोहे किती भिजलेले आहेत. पाहिजे असेल तर आपण परत थोडंसं पाणी घेऊन पा त्याचा शिपका मारून परतही आपण ते पा पोहे जे आहे ते थोडेसे मऊसूत करू शकतो. तर अशा पद्धतीने हे पोहे भिजवायचे आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचे. आता हे व्यवस्थित मिक्स होतं म्हणजे झाल्यानंतर याला थोड्या वेळ आपल्याला तसंच ठेवायचे आहे. आता याला पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर पोहे चांगले भिजले की आपली पोहे पण छान बनतात. आता हे बघा एका कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल घातल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे घेतलेले आहे आपण अर्धी वाटी. आता शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा तेलामध्ये व्यवस्थित आपले शेंगदाणे फ्राय झाले की आपण त्यामध्ये घालणार आहोत. यामध्ये तेलामध्ये जे आहे ते खूप काळे पण शेंगदाणे होऊ द्यायचे नाही आणि नंतर लगेच आपण त्यामध्येच कांदा घालणार आहोत. पाहिजे असेल तर तुम्ही शेंगदाणे काढून घेऊ शकता आणि नंतर कांदा परतल्यानंतर परत तुम्ही वरून शेंगदाणे पण घालू शकतात. आता कांदा चांगला परतून घ्यायचा आणि त्यामध्येच आपण कढीपत्ता पण घातलेला आहे. आता कांद्याला थोडासा लालसर कलर येऊ द्यायचा. कांद्याला थोडासा लालसर कलर आला की आपण त्यामध्ये थो हिरव्या मिरच्या वगैरे घालून घेणार आहोत. तर हे बघा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता मिरच्या घालताना आपल्याला आपल्या आवडीनुसार किंवा आपल्या चवीनुसार आपल्याला घालायच्या आहेत, कारण हिरव्या मिरच्याचं काही प्रमाण नाही. कोणी दोन घालतं, कोणी चार पाच घालतं. अशा तिखट तिखट आपल्याला जसं पाहिजे त्या पद्धतीने आपण घालू शकतो. यामध्ये आपण जिरं आणि मोहरी घालून घेतलेली आहे. एक एक चमचा आपण जिरं मोहरी घातलेली आहे आणि ते व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. ते चांगलं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ते परतल्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे छोटे दोन चमचे साखर घालून घ्यायची. ती साखर पण आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आता हे व्यवस्थित आपण जर परतलं तर याची टेस्ट पण छान लागते, पोहे पण चांगले होतात. आता हे बघा, हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा हळद. आता हळद पण खूप नाही घालायची, अगदी व्यवस्थित प्रमाणातच घालायची. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, ती आपल्याला चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपण हे बघा, हे भिजवलेले पोहे जे होते हे आपण व्यवस्थित यामध्ये घालून घ्यायचे. आता एकदम मोकळे पोहे झालेले आहे बघा, याचा लगदा पण नाही होणार आणि मऊसूत पोहे होतील हे आपले. तर यामध्ये सगळे पोहे आपण घालून घेतलेले आहे. आता पोहे यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता चवीनुसार मीठ घातल्यानंतर याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित आपण हे परतून घेणार आहोत. आता हे पूर्णपणे व्यवस्थित आता कमी गॅसवर आपल्याला हे पोहे परतायचे आहे, कारण काय होतं, आपण जर फुल गॅस केला तर पोहे असे कडक होण्याची शक्यता असते. तर या म पोहे मऊसूद राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की हे अगदी कमी गॅसवर, म्हणजे थोडा कमी आणि कमी गॅसवर काही आणि थोडासा हलकासा वाढवायचा आहे मध्ये, आणि त्यावर आपल्याला हे पोहे जे आहे ते चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे. आता पोहे व्यवस्थित परतल्यानंतर त्यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता कोथिंबीर व्यवस्थित घातल्यानंतर आपण हे परत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे बघा, छानसे पोहे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे पोहे सगळे मिक्स झाल्यानंतर आता याचं काय करायचं, ज्यावेळेस आपण पोहे चांगले परतून घेतो तर याला छानशी आपल्याला वाफ काढून घ्यायची असते. शेवटी आपण ज्यावेळेस वाफ काढून घेऊ त्यावेळेस आपले पोहे जे आहे ते एकदम मऊसूत होतात. तर आता आपण काय करणार आहोत, यावर झाकण ठेवून द्यायचं. एक दो दीड ते दोन मिनटं आपण झाकण ठेवलेलं आहे आणि आता परत हे झाकण काढून आपण एकदा परतून घ्यायचं. असं एक ते दोन वेळेस आपण करणार आहोत. आता दोन वेळेस मी हे केलेलं आहे आणि प छानसे पोहे आपले परतून झालेले आहे. हे बघा, पोह्यांचा लगदा बिलकुल झालेला नाही, एकदम मऊसूत पोहे झालेले आहे आणि मोकळे पोहे झालेले आहेत. अशा पद्धतीने आम्ही आपण पोहे जे आहे ते बनवू शकतो. आता तुम्हाला कुठल्या रेसिपीज आवडतात, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे बघा, हे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आपण एका डिशमध्ये पोहे आपण काढून घेतलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.